कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टर क्रूरकृत्य व हत्येनिषेधार्थ वैजापुरात डॉक्टरांचे कामकाज बंद. कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टर यांच्याशी अत्यंत क्रूर कृत्य व घृणास्पद कृत्य करून त्यांची हत्या केली प्रित्यर्थ शनिवार दिनांक सतरा रोजी वैजापूर शहरातील इंडियन मेडिकल डॉक्टर्स असोसिएशन व वैजापूर डॉक्टर्स असोसिएशनने या घटनेच्या निषेधार्थ रुग्णालय बाह्य रुग्ण विभाग बंद ठेवून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. भारतीय डॉक्टर्स वैद्यकीय असोसिएशनने हा देशव्यापी बंद पुकारला आहे. जिल्हा आरोग्य समिती सदस्य धोंडीरामसिंह राजपूत यांनी मेडिकल डॉक्टर्स असोसिएशन शाखा वैजापूरचे अध्यक्ष डॉक्टर राजीव डोंगरे व सहसचिव डॉक्टर सचिन राजपूत यांची भेट घेतली. अशा घटनेच्या निषेधार्थ आम्ही शहरातील डॉक्टर्सना बाह्य रुग्णसेवा बंद ठेवण्याचे आवाहन केले. रुग्णांना त्रास झाल्याबद्दल या सर्व डॉक्टर्सनी दिलगिरी व्यक्त केली आहे. उद्या सर्व रुग्णालये आपली सेवा नियमित चालू ठेवतील, असे संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले.
वैजापूर टीव्हीच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त Sutavane English School and Junior कॉलेजतर्फे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.